हिट अँड रन संदर्भात केंद्र सरकारने तयार केलेल्या नवीन कायद्याच्या विरोधात Maharashtra सह देशभर विविध ठिकाणी ट्रक चालकांनी संप करून निवासी तहसीलदारांमार्फत निवेदन राष्ट्रपती यांना पाठविण्यात आलेले आहे. Khamgaon येथील ट्रक चालक व मालक वाहतूक करणारे चालक यांनी संप पुकारला आहे. त्यामुळे माल वाहनातून पूर्णतः ठप्प झालेली आहे. त्यामुळे माल वाहतूक पूर्णतः ठप्प झालेली आहे. तर या आंदोलनामुळे पेट्रोल टंचाईची शक्यता निर्माण झाल्याने पेट्रोल पंपावर ग्राहकांच्या रांगा लागलेल्या दिसून आलेल्या आहेत. Maharashtra, छत्तीसगड, मध्य प्रदेश, पश्चिम बंगालसह अनेक राज्यांमध्ये वाहतूकदार नव्या कायद्यांविरोधात रस्त्यावर उतरलेले आहेत. त्यामुळे अनेक ठिकाणी चक्काजाम दिसून आला, तर अनेक ठिकाणी ट्रक खोळंबलेले दिसत होते. या आंदोलनामुळे देशभर कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज आहे. तर मालाची वाहतूक वेळेवर न झाल्याने अनेक ठिकाणी नागरिकांना अडचणीचा सामना करावा लागला.
हे जे आपण कानून घेतलेले आहे, हे आपल्याला कानून आम्हाला ड्रायव्हरला रद्द पाहिजे. आम्हाला हे कानून रद्द पाहिजे, आम्हाला हे काळा कानून नाही पाहिजे. फक्त एवढीच आमची नम्र विनंती आहे की या गोष्टीवर तुम्ही लक्ष द्या. बाकी आमचं काहीच म्हणणं नाही. हे तुम्ही केलेलं आहे चुकीचं आहे. आमच्या ड्रायव्हरला आपला देश झाला किती वर्ष झाले, सत्याहत्तर वर्ष झाले आपला देश आझाद व्हायला. आज पर्यंत काँग्रेस येऊ द्या, बीजेपी येऊ द्या, कोणी येऊ द्या, आतापर्यंत कोणती सरकारनं आमचा ड्रायव्हरचा निर्णय घेतलेला आहे का? हे माझा प्रश्न आहे. आमची सुरक्षा केलेली आहे का? आम्ही जिथे तिथं मार खाणारे लोक आहे, शिव्या खाणारे लोक आम्ही आहे. चालता माणूस आम्हाला शिवीगाळ करते, मग आमची व्यवस्था काय? माझा हात जोडून हेच विनंती आहे का हे तुमचं कानून जे आहे ते परत घ्या. हे आम्हाला मान्य नाही. नाही.
चलो स्टार्ट.
माननीय अमित शहाजी आणि गडकरीजी यांना मी आवाहन करतो की आमच्या ड्रायव्हर लोकांना जे त्रास होत आहे आणि दहा लाख रुपये हे तुम्ही जे नियम टाकलेले आहेत हे आमच्यावर सोसासारखे नाही आहेत. आमच्याजवळ अगर तेवढा रुपया असता तर आम्ही कशाला ड्रायव्हर बनलो असतो. आम्ही कोणताही धंदा केला असता दहा लाख रुपयामध्ये, सात लाखामध्ये. आम्ही अगर जर जेलात गेलो तर आमचा परिवार कोण वागवेल? आम्हाला सात सात तीन मुली आहेत, मुलगा नाही आहे, मग कोण माझा परिवार चालवणार? आणि दुसरी गोष्ट, आम्ही कोविड नाईन्टीनमध्ये एवढा त्रास भोगला की बा आमची इच्छा त्या गावात जायची नव्हती, तरी आम्ही त्यांचा माल पोहोचवला तिथं. हां, की आम्ही आम्ही मरून जाऊ का, का होईल, मला कोविड होईल काय, हां, अनाज धान्य असं करून आम्ही सर्व पोहोचत आलो. आणि कोणी आमच्या ड्रायव्हर लोकांकडे लक्ष देत नाही. आम्ही लायसन फक्त कशासाठी काढलेलं आहे की कोणी शिव्या देते, कोणाच्या अंगावर पाणी उडलं तर तो शिव्या देते. हां, आणि जे- मार मार खायचं लायसन, जेलात जायचं लायसन. मग आमचं ना आता गव्हर्मेंट काही सु सुरक्षा करत ना काही करत आणि आमच्याकडे काही लक्ष देत नाही. आमच्या ड्रायव्हर माणूस जो आहे साठ वर्ष आपली ऐशी तैशी करते आणि त्याचे त्याला कधी पेन्शन योजना बी लागू केलेली नाही. हा, लोकांचे कर्ज माफ करता, उद्योगपतींचे कर्ज माफ करता, पण ड्रायव्हरकडे कोणी लक्षच देत नाही. हे ह्या सरकार कशी करते आहे ते आप-
गाडीचा आमचा एक हप्ता पण कमी होत नाही लॉकडाऊन मध्ये, ते व्याज बी भरला आम्ही, तेही सांगा ना.
ते नाही. हॅलो, बस एवढी विनंती आहे बा, हे आमचं सगळं आमच्यावर जे लादलेलं काय आहे ते मागं घेऊन घ्या यांना आणि आम्हाला.
अच्छा, ठीक आहे. ठीक आहे, ठीक.
नवीन कायद्यानुसार ट्रकने अपघात झाल्यास चालकाला दहा वर्षाची शिक्षा आहे. सात लाख रुपये दंडाची तरतूद आहे. या कायद्याविरोधात चालकांमध्ये तीव्र असंतोष आहे. त्याचा विरोध करण्यासाठी ट्रक व ट्रॅक्टर चालकांनी नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसांपासून आंदोलन सुरू केलेले आहे. खामगाव येथील रेल्वे माल धक्क्यावरील ट्रक चालकांनी बंद पाळला. यावेळी ट्रक चालकांनी या कायद्याविरोधात घोषणाबाजी केली. ट्रक चालकाप्रमाणेच मालवाहतूक करणाऱ्या इतर वाहनांना देखील संप पुकारलेला आहे. ट्रक चालकांप्रमाणेच मालवाहतूक करणाऱ्या इतर वाहनधारकांनी देखील संप पुकारलेला आहे.
संगठना खामगांव, डिस्ट्रिक्ट बुल्ढाना। हमारा निवेदन तहसीलदार, पुलिस स्टेशन सभी को दिया हुआ है। ड्राइवर भाइयों के लिए जो प्रॉब्लम्स खड़ी हो रही है कि भाई उनका बोलना ऐसा पड़ा कि सात साल की सज़ा, दस साल का जुर्माना, ये चीज़ हमारे को लागू नहीं है। फिर उनका बोलना ये पड़ा है कि भाई आप जगहों पर अगर कुछ हादसा हो जाता है, उनको अगर ले जाते हैं पुलिस ये दवा खाने में या जहाँ पे भी ले जाते हैं या पुलिस स्टेशन में भी ले जाते हैं, वो हम कर नहीं सकते। हमारी प्रॉब्लम इस ढंग की है कि पब्लिक जो है वो पब्लिक हमारे अंग पे टूट पड़ती है, वो हमें मारती है। ये हिसाब से हमारे ड्राइवर भाई वो कर नहीं पाते। इसके लिए हमने निवेदन दिया है कि भाई हमारा ये काला कानून हमारे पे लागू नहीं होना चाहिए, ये हमारी सोच है।
कब से संप में गए आप सब?
संप हम एक तारीख से जाने वाले थे, मगर थोड़ा डिले करा कि कुछ रिजल्ट आ जाएगा, नहीं आने की वजह से आज दो तारीख को संप पर जा रहे हैं।
इसमें कौन कौन से ड्राइवर शामिल है?
इसमें टैक्सी ड्राइवर है, इसमें ट्रक ड्राइवर है, इसमें चार सौ साठ ड्राइवर है, इसमें बाइक वाले हैं, इसमें ऑटो वाले हैं, सभी हैं।
मांग पूरी नहीं हुई तो क्या आक्रामक भूमिका लेंगे आप?
हमारा संप लागू रहेगा, संप जारी रहेगा।
ठीक.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.